घटक क्रमांक 3 पाहूया. 1945 ते 1960 या काळातील नवसाहित्य आणि त्याच्यामध्ये आपल्याला कविता हा साहित्य प्रकार बघायचा आहे. तर 1945 ते 1960 या कालखंडाच्या सुरुवातीला दुसरं जागतिक महायुद्ध झालं होतं. भारत पाकिस्तानची फाळणी झाली होती. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या झाली होती. अशा मन हलवून टाकणाऱ्या घटना घडल्या होत्या. त्याचा भोवतालच्या परिसरावर निश्चितपणे कला, साहित्य या सगळ्या क्षेत्रावर परिणाम पडणे स्वाभाविकच होतं. त्यानंतर मग स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भांडवलदार वर्ग असेल, उद्योगपती, संस्थानिक, जहागीरदार, सरंजामदार, जमीनदार, व्यापारी, सावकार या वर्गांबरोबरच मध्यम शेतकरी, भूमिहीन मजूर, कामगार, पांढरपेशा मध्यम वर्ग अशा विविध गटांमध्ये समाजाचे विभाजन झालं होतं. एकीकडे सुखवादी मध्यम वर्ग आणि दुसरीकडे क्रांतीसाठी अपरिपक्व असलेला कामगारांचा म्हणजे शेतकऱ्यांचा, श्रमिकांचा वर्ग असे भेद करण्यात आले होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दलित मुक्ती चळवळीचं कार्य सुरू झालं होतं. आणि एकूणच 1940च्या दरम्यान मग मध्यमवर्गीय जगाच्या बाहेर असलेला जो काही विविध क्षेत्र होती, त्या ज्या काही वेगवेगळ्या चळवळी उभ्या केल्या होत्या, त्या सगळ्यांकडे लेखक कुतूहलाने आणि जाणीवेने पाहू लागला होता आणि लिहायला त्यांनी सुरुवात केली होती. मग पुढे दुसऱ्या महायुद्धातील प्रचंड मानव संहार, त्यानंतर मानवी सुखासाठी विज्ञानाने चालवलेल्या प्रयत्नांवरचा विश्वासच उडाला आणि मग भारतीय स्वातंत्र्यानंतरच्या फाळणीतील अतार्किक हत्याकांडामुळे शांती आणि अहिंसा यांच्या मार्गाने चाललेल्या गांधींच्या हत्येमुळे कुठेतरी सगळं समाज वातावरण ढवळून निघालं होतं. मग तेव्हाच मर्ढेकर, मुक्तिबोध हे कवी मराठीतून लिहित होते. त्या सुमारात इतर भारतीय भाषांमधूनही वेगवेगळे कवी लिहिते झाले होते. ऑगस्ट 1953मध्ये राज्य पुनर्रचना आयोग स्थापन झाला आणि 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. मौज दिवाळी या 1961च्या अंकात आजचा मराठी समाज काही दृष्टिक्षेप ही परिचर्चा देखील झालेली होती. वेगवेगळी मंडळी लिहायला सुरुवात झाली होती आणि कवितेच्या क्षेत्रात जर पाहायला गेलं तर 1923मध्ये रविकिरण मंडळ अस्तित्वात आले. माधव जुलियन, गिरीश, यशवंत या प्रमुख कवींचं काव्यलेखन सुरू झालं होतं आणि बरेचसे कवी मग पुढं लिहिते झाले होते. ना. ग. देशपांडे असतील, कवी अनिल असतील, वाना देशपांडे, पुरुषोत्तम शिवराम रेगे, बाबा बोरकर, मनमोहन, भारा लोवलेकर, कुसुमाग्रज, वाराकांत, इंदिरा, संजीवन या सगळ्या कवींचा यामध्ये समावेश होतो. आता कवितेचा विचार केला तर नवकाव्याचा आरंभ करणारे पहिले नवकवी म्हणून शरदचंद्र मुक्तिबोध यांनी कवी अनिल यांना नवकाव्य प्रवर्तकाचं श्रेय दिलेलं दिसतं. मुक्तिबोधांच्या मते प्रेम आणि जीवन ही उदात्त आणि चिंतनशील कविता लिहून अनिलांनी नवकाव्याचा आरंभ केला, नवा दृष्टिकोन आपल्या कवितेत आणला. प्रेम आणि जीवन या कवितेच्या मुळाशी पेरिना आणि चमन या प्रेमी युगलाची आत्महत्या ही घटना आहे आणि या कवितेत कवीने या प्रेमिकांना उद्देशून असं म्हटलं आहे की असेल जगात बरे वाईट, म्हणत मी नाही सारे चांगले, बरे ते वाढवा वाईट घालवा, पण जगातच योग्य राहणे.
जगतातच जीवन आहे, जीवनातच आहे आनंद, येते जगातच जीवनानंद. म्हणजे माणसं किती असह्य वातावरणात, कठीण परिस्थितीत जगत असतात तरी जीवनात आनंद मानतात आणि जगतात. मग तुम्ही प्रेमानंद आणि जीवनानंद सोडून मृत्युमुखी उडी कशी घेतली, का घेतली? एकत्रित जगातल्या विषमतेविरुद्ध तुम्ही लढा द्यायला हवा होता, असे एक आव्हान त्यातून केलेलं दिसतं. अनिल यांचा फुलवात हा पहिला कविता संग्रह हा देखील महत्त्वाचा ठरलेला दिसतो. फुलवात नंतर अनिल यांचे भग्नमूर्ती, निर्वासित चिनी मुलास, पेरतेवा, सांगाती, दशपदी असे वेगवेगळे कविता संग्रह प्रकाशित झालेले आहेत. कवी म्हणतो की म्हणजे एकूणच या कलेविषयी कवी बघ काय म्हणतो तर, हाय माझ्या या मातृभूमीत जिकडे जावे तिकडे दिसे उच्छेद सारा कलाकृतींचा. म्हणजे कवी या अनास्थेने, विध्वंसाने हळहळतो. पाषाणात एकेकाळी जे सौंदर्य मूर्त झाले होते आणि पाहणाऱ्यांना सौंदर्याची प्रतीती येत होती त्याचाच विध्वंस झाला आहे असं कवी म्हणतो. भग्नमूर्ती, निर्वासित चिनी मुलास या दीर्घरचनांमधून कवी अनिल यांची व्यापक अशी सामाजिक जाणीव आणि करुणा व्यक्त झालेली आहे. अनिलांच्या 1947 पर्यंतच्या कवितांमधून नव्या कवितेच्या उदयाचे चिन्ह पुढे आलेले दिसतात. अनिलांच्या सुरुवातीच्या कवितांमधला सामाजिक आशावाद हा हळूहळू क्षीण झालेला दिसतो. त्यानंतर पुढचे कवीचा विचार केला तर वामन नारायण देशपांडे यांचा आराधना, अनामिका, कोरकू, पिकासोचे कबूतर, विसर्जन हे काव्यग्रंथ महत्त्वाचे ठरतात. ना ग देशपांडे यांचा विचार केला तर यांचे शीळ, अभिसार, खूनगाठी, गुंफण आणि कंचनीचा महाल हे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. ना ग देशपांडे 1929 पासून कविता लिहित होते. 1932 साली पाली त्यांच्या शीळ या कवितेची ध्वनिमुद्रिका निघाली आणि विशेष त्याला प्रसिद्धी देखील मिळालेली पाहायला मिळते. शीळ आणि अभिसार या त्यांच्या संग्रहातील कवितांमध्ये एकूणच स्त्री पुरुषांमधल्या प्रेमाचा, प्रणयाचा आविष्कार झालेला दिसतो. प्रीती भावनेच्या विविध छटा या कवितेतून दिसतात. या प्रीतीला आध्यात्मिक अथवा सामाजिक संदर्भ जरी असले तरी तिची उत्कट लौकिकता आणि शारीरिकता या कवितेमधून व्यक्त झालेली दिसून येते. स्त्री पुरुषांना एकमेकांविषयी वाटणारे आकर्षण, शारीरिक मानसिक ओढ, त्यातील धुंदी या सगळ्याचं चित्र यातून आपल्याला या कवितेमधून पाहायला मिळतं. पुरुषोत्तम शिवराम रेगे यांची कविता जर पाहिली तर ही सौंदर्यलक्ष कविता आहे. यांची साधना आणि इतर कविता, फुलोरा, हिमसेक, दौला, गंधरेखा, पुष्कळा, दुसरा पक्षी, स्वानंदबोध, प्रियाळ हे त्यांचे महत्त्वाचे काव्यसंग्रह होते. रेगे यांच्या साहित्यविश्वाचं एक केंद्र आहे. त्यांनी एका कवितेत लिहिलं आहे की कवितेला केंद्र असावं पण परीघ नसावा. मग तिला भटकता येतं, हिंडता येतं, धावता येतं, पडता येतं, उधळून टाकता येतं स्वतःला सगळ्या छुप्या सरहद्दीवर. गेल्याच्या गेल्या रात्री मी ऐकले की पोरींवर केलेली गाणी आणि देवाचे भजने दोन्ही सारख्याच मोलाचे असतात काळाच्या मोजणीत. म्हणजे अशा वेगवेगळ्या कवितांमधून त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं दिसतं. रेगे यांच्या कवितेत परंपरेचा, संस्कृतीचे संदर्भ येतात, मात्र त्यांची कविता पारंपरिक किंवा परंपरानिष्ठ नाही. शब्दांची निवड, अभिव्यक्तीची पद्धती, आशयाची संपन्नता या सर्वच बाबतीत त्यांची कविता नवी आहे. रेगे यांची प्रत्येक कविता वास्तवतांची पुष्कळता असलेले एक चिन्ह असते. शरदचंद्र मुक्तिबोध यांनी याबद्दल म्हटलेही आहे. रेगे यांनी स्वतःची स्वतंत्र अशी काव्यभाषाच निर्माण केलेली दिसते. या कालखंडातील आणखी एक महत्त्वाचे कवी म्हणजे बाळकृष्ण भगवंत बोरकर, म्हणजेच आपले बाब बोरकर. यांची प्रतिभा, जीवनसंगीत, दूधसागर, आनंदभैरवी, चित्रवीणा, गितार, चैत्रपुनव, कांचनसंध्या, अनुरागिनी, महात्मायन, चिन्मयी, कैवल्याचे झाड हे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. प्रेम आणि निसर्ग हे बोरकरांच्या कवितेमधलं मध्यवर्ती केंद्रवर्ती असणारे दोन विषय. माझ्या भावविश्वाच्या जलाशयात भोवतालच्या निसर्गाचं प्रतिबिंब आपोआपच पडतं आणि त्याला एक वेगळीच तरलता प्राप्त होते, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. झाडे झाली निळी निळी करांगुळी गोवर्धन, धुंद आकाशच झाले मंद अस्मानी पर्जन्य, क्षितिजी आले भरते ग घनात कुमकुम खिरते ग, झाले अंबर झुलते अंबर हवेत अत्तर तरते ग. अशा कितीतरी त्यांच्या ओळ्या आहेत की ज्यामध्ये निसर्गानुसार निसर्ग राहत नाही, तर निसर्गाच्या भाषेतून कवीची अनुभूती साकार होत राहते. निसर्ग ही बोरकरांच्या कवितेची महत्त्वाची भाषा आहे. बोरकरांना जीवनातल्या सौंदर्यमयतेची, आनंदमयतेची प्रतीती जशी निसर्गातून होते, तशी स्त्रीरूपातूनही होते. बोरकरांची कविता ही मुख्यतः भावकविता आहे. त्यानंतर लोककवी मनमोहन यांचे देखील सुनीत गंगा, कॉलेजियन, शंखध्वनी अथवा बोंबाबोंब, अफूच्या गोळ्या, उद्धार, बॉम्ब, जीवनाधार, दर्यातील खसखस आणि इतर कविता, युगायुगांचे सहप्रवासी, कुहू कुहू, शिवशिल्पांजली, आदित्य हे महत्त्वाचे काव्यसंग्रह प्रसिद्ध झाले आहेत. मनमोहन हे मुख्यतः त्यांच्या युगायुगांचे सहप्रवासी या दीर्घकाव्यासाठी ओळखले जातात. हे दीर्घकाव्य 1946मध्ये प्रकाशित झाले. 1939 ते 40च्या पासूनच्या कालखंडात जीवनविषयक आणि साहित्यविषयक कल्पनांमध्ये बदल होऊ लागला होता. दुसरं महायुद्ध, स्वातंत्र्याची चळवळ, औद्योगिकरणानंतर येत चाललेले यंत्रयुग, शहरी जीवनात निर्माण होत चाललेले ताण या सगळ्या घटना यामध्ये समाविष्ट झालेल्या दिसून येतात. पुढे जर विचार केला तर पुढे महत्त्वाचे कवी येतात ते म्हणजे वारा कांते. यांचं देखील पहाट तारा, फटत्कार, रुद्रवीणा, शततारका, वेलांटी, वाजली विजेची टाळी, मरणगंध, दोनोली, गालिब, मावळते शब्द हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. रुद्रवीणा हा कांते यांचा पहिला स्वतंत्र संग्रह आहे, ज्याच्यामध्ये मराठवाड्यातील तत्कालीन स्थिती आणि एकूण देशात चालू असलेले स्वातंत्र्याचे धगधगते आंदोलन या कवितेतून पाहायला मिळते. दुसऱ्या महायुद्धाच्या अंतिम चरणात विशिष्ट पद्धतीने जपानमधल्या काही घटना असतील किंवा अमेरिकेतील अणुबॉम्बसारख्या ज्या काही घटना असतील, त्या सगळ्यांचा त्यांनी आपल्या कवितेतून एक आढावा घेतलेला पाहायला मिळतो. त्यानंतर महत्त्वाचे कवी येतात ते म्हणजे कुसुमाग्रज, विष्णू वामन शिरवाडकर. यांचा विशाखा हा संग्रह एका स्वतंत्र प्रज्ञेच्या कवीचा संपूर्ण स्वतंत्र असा उद्गार आहे. विशाखामधील कविता स्वच्छंदवादी, अभिजातवादी प्रवृत्तींच्या समन्वयातून आकारास आलेली दिसते.
सबंध कविता त्यांच्या ज्या आहेत त्या सुष्ट आणि दुष्ट शक्तींच्या संग्रामाचं नाट्य दाखवतात. कुसुमाग्रजांच्या नैतिक जाणीवेत समाजभान हा एक महत्त्वाचा घटक आहे. विशाखा या काव्यसंग्रहातील हिमलाट, बळी, लिलाव, गुलाम, सहानुभूती या कवितांमधून, छंदोमयमधील हुकुमशहा, मूल्य मर्यादा, यमक दुष्काळी अशा कवितांमधून समाजभान व्यक्त झालेले आहे. माझ्या गीताचे ध्रुवपद एकच आहे, माणसाच्या माथ्यावर दारिद्र्यासारखा शाप नाही. पृथ्वीच्या पाठीवर इतके अमंगल, इतके दुःखदायक, इतके भेसूर दुसरे पाप नाही. जोपर्यंत माझ्याजवळ गीतासाठी शब्द आहेत, शब्दांसाठी श्वास आहे, तोपर्यंत याच ध्रुवपदाचा आणि याच ध्रुवपदाचा माझ्या गीताला ध्यास आहे, असे देखील ते व्यक्त झालेले दिसतात. त्यानंतर पुढचे कवी महत्त्वाचे ते म्हणजे बासी मर्ढेकर यांचे देखील शिशिरागम, काही कविता, आणखी काही कविता हे संग्रह प्रसिद्ध आहेत. बासी मर्ढेकर यांचा शिशिरागम हा एक महत्त्वाचा कविता संग्रह होता. त्यांच्या कवितांवर रोमॅन्टिसिझमचा प्रभाव दिसतो. मर्ढेकरांच्या काही कविता हा संग्रह मराठी कवितेत क्रांतिकारक बदल घडवणारा ठरला. अनिलांची मुक्तछंदात्मक मानवतावादी कविता, पुशी रेगांची इंद्रिय जाणीवांची कविता, बोरकरांची गीतात्मक कविता, कुसुमाग्रजांची अभिजात सौंदर्यवादी कविता अशा भावप्रवणतेतून पुढे खऱ्या अर्थाने रोमॅन्टिसिझम अशा कविता लिहिण्याचा मान बासी मर्ढेकर यांनी मिळवलेला दिसतो. प्रेमाचे लव्हाळे सौंदर्य नवाळे शोधू, या प्रश्नाचे उत्तर त्यांनीच आपल्या कवितेतून दिलेलं आहे. मुडद्यांची रास, आसपास मुडद्यांची रास, यंत्रांतून आग, गोळ्यांचे पराग, विमानाचे हल्ले, बेचिराख जिल्हे, रक्ताची थारोळी, अपंग आरोळी या कवितेमधून महायुद्धातील तर्कहीन संहाराचं चित्र त्यांनी रेखाटलेले आहे. मर्ढेकरांच्या समकालीन विश्वात फॅसिस्ट, कम्युनिस्ट असे परस्पर विरोधी सत्यव्यूह देखील येतात. आसपासचे जे काय आपलं वातावरण आहे ते पाहून मर्ढेकरांचे प्राण भांबावून जातात. ह्या विश्वात कुणीच कुणाचा नाही का असा प्रश्न त्यांना पडतो. मातडी का तुटतात, ऊर का भरून येतो, ईश्वर तरी आहे का, अशा वेगवेगळ्या शंका उपस्थित होतात. मर्ढेकरांच्या कवितेतून अर्थशून्य आशयहीन जीवनाचे चित्र आढळते. ते ज्या भाषेतून आलेले आहे ती भाषाही वेगळी पाहायला मिळते. त्यांनी अभंग हा छंद देखील आपल्या कवितेमध्ये वापरलेला दिसतो. मर्ढेकरांची रचना अतिशय जटिल असे आहे. जगातील भौतिक सामाजिक जो काही स्तर आहे, आत्मिक स्तर आहे, तसंच मर्ढेकरांच्या कवितेत देखील त्याकडे पाहण्याचा एक वेगळा स्तर आहे. मर्ढेकरांच्या वेगवेगळ्या कविता संग्रहांमधील आशयसूत्रांचा शोध घेतल्यानंतर विजय राजाध्यक्ष या त्यांच्याबद्दल म्हणतात की लहान माणूस हे मर्ढेकरांच्या कवितेचे एक महत्त्वाचे आशयसूत्र आहे. कधी एकटा तर कधी एखाद्या समुदायाच्या किंवा वस्तीच्या पार्श्वभूमीवर उभा केलेला हा लहान माणूस त्यांच्या कवितेचा नायक आहे. त्यानंतर येतात महत्त्वाचे कवी म्हणजे ते म्हणजे शरदचंद्र मुक्तिबोध यांचे नवी मळवाट, यात्रिक, सत्याची जात हे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. त्यानंतर दवी कुलकर्णी यांनी देखील यांच्याबद्दल म्हटलं आहे की मार्क्स, फ्रॉइड, रसेल आणि आईन्स्टाईन यांनी माणसाच्या व्यक्तित्वाबद्दलच्या वास्तवाबद्दलच्या कल्पना बदलून टाकलेल्या आहेत. आणि नवी मळवाट या कवितेबद्दल मुक्तिबोध असं म्हणतात की नवी कविता आज हृदयी धगधग करी नवा सविता, जळाया लागे प्राणपिंडाचा सखोल गाभा, कसा रोखू मी यातनांची ही प्रतिप्त आभा. म्हणजे नवी कविता म्हणजे काय, तर उरात धगधग करणारा नवा सूर्य अशी मुक्तिबोधांची कल्पना आहे.
त्यानंतर विंदा करंदीकर यांचं स्वेदगंगा, मृदगंध, ध्रुपद, जातक, संहिता, विरूपिका, आदिमाया हे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. करंदीकरांच्या स्वेदगंगा या संग्रहातल्या कविता साधारणपणे 1936 ते 1948च्या आसपास लिहिल्या गेलेल्या आहेत. स्वेदगंगामध्ये ही अखंड गंगा तांबड माती काळे पाणी गात नवी क्रांतीची गाणी, विविध मुखानी विविध दिशांनी शोधित सागर संघटनेचा स्वातंत्र्याचा नव्या युगाचा. या कवितेत एक नवीन समाजसत्ता त्याचं संस्थापन त्यांनी केलेलं पाहायला मिळतं. मृदगंधमधल्या कविता संग्रहामधून ते म्हणतात की माझ्या मना बंद दगड, हा रस्ता अटळ आहे अन्नाशिवाय कपड्याशिवाय ज्ञानाशिवाय मानाशिवाय, कुडकुडणारे हे जीव पाहू नको डोळे शिव, नको पाहू जिने भकास ऐन रात्री होतील भास, छातीमध्ये अडेल श्वास विसर यांना दाप कड, माझ्या मना बंद दगड. इथं भोवतालचं एक कुरूप जगणं कवीला किती असह्य करतं या कवितेतून त्यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यानंतर येतात महत्त्वाच्या कवी इंदिरा संत यांचा सहवास, शेला, मेहंदी, मृगजळ, रंगबावरी, भाऊल्या, मृण्मयी, गर्भरेशीम, चितकळा, वंशकुसुम, निराकार हे त्यांच्या कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. नामा संत आणि इंदिरा संत यांचा सहवास कविता संग्रहातील इंदिराबाईंच्या कवितांमध्ये दिसून आपल्याला येतो. इंदिराबाई यांच्या शेला या कविता संग्रहात त्या म्हणतात की ही निळी पांढरी शरदातील दुपार, तापल्या दुधापरी ऊन हिचे हळुवार, दाटली सायकी स्निग्ध शुभ्र आकाशी, फिरतात तशा या शुभ्र ढगांच्या राशी. कमीत कमी आणि अनुकूल अशा संवेदना निर्माण करणारे शब्द त्या आपल्या कवितेतून व्यक्त करताना पाहायला मिळतात. ओल्या गर्द मातीवर जर्द पाकळ्यांचे मौन, पानापानाच्या टोकाशी अस्वस्थाचा मुकाक्षण, अशा भाषेत देखील ते आपल्या भाववृत्ती स्पष्ट करतात. इंदिरा संत यांच्या कवितेने लोकगीतांतील ओवींचे स्वत्व जितक्या सहजतेने स्वीकारले तितक्या सहजतेने त्यांनी मर्ढेकरांनी सुचवलेली नवक्रांती देखील, नवता देखील स्वीकारलेली आहे. रविकिरण मंडळातील कवितेच्या भाषेहून त्यांची काव्यभाषा अगदी निराळी पाहायला मिळते. आत्तापर्यंत या कालखंडातील मर्ढेकर, मुक्तिबोध, इंदिरा संत, विंदा करंदीकर हे ह्या महत्त्वाच्या कवींबरोबरच या कालखंडात अजून काही महत्त्वाचे कवी लिहित होते, ते म्हणजे गंबग रामोपाध्ये यांचा निळावंती हा कविता संग्रह प्रसिद्ध झालेला दिसून येतो. त्या कालामध्ये त्यांनी एक नवकाव्यातील आधुनिक माणसाच्या व्यक्तिगत सामाजिक जीवनातील उद्ध्वस्तता आणि वर्तमान हे आपल्या कवितेतून मांडलेले आहे. यद भावे यांचं देखील आर्द्रा, हळवे भिंग, मिलन, पुष्पगंध हे त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. हे या काळातील महत्त्वाचे नवकवी होत. यद भावे यांच्या कवितेमधून मूल्यहीनता, दांभिकता, जीवनातील तोच तोचपणा या सगळ्यांचं चित्रण त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर त्यात वसंत हजरनीस यांचे देखील वशा म्हणे हा कविता संग्रह प्रसिद्ध झालेला आहे, ज्यातून त्यांनी व्यक्तिगत जीवनातील निराशा, अपेक्षाभंग, अर्थशून्यता हे भाव आपल्या कवितेतून व्यक्त केलेले आहेत. त्यानंतर कवयित्री शांता शेळके यांचं वर्षा, रूपसी, तोच चंद्रमा, गोंधन, अनोळख, कळ्यांचे निश्वास, कळ्यांचे दिवस, फुलांच्या राती, जन्मजान्हवी, पाण्यावरच्या पाकळ्या, चित्रगते, पूर्वसंध्या, वाऱ्याचा रंग, इत्यर्थ हे त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत.
नवकवितेच्या प्रवाह क्षेत्रातील एक महत्त्वाचे कवी ते म्हणजे कवी सदानंद रेगे. यांचे देखील अक्षरवेल, गंधर्व, देवापुढचा दिवा, ब्रांकुशीचा पक्षी, वेड्या कविता हे त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. रेगे यांच्या कवितेचे नाते पौर्वात्य आणि पाश्चात्य साहित्याशी आणि कलेशी आहे. त्यांच्या कवितातील अनेक उल्लेखांवरून हे लक्षात येते. त्यांच्या कवितेमध्ये अनेक वेगवेगळी पात्र येतात. सदानंद रेगे यांची कविता मर्ढेकर आणि मुक्तिबोध आणि कोल्हटकर आणि चित्रे यांना जोडणाऱ्या दुव्यासारखी आहे. त्यांच्या अनेक सुरुवातीच्या कविता रोमॅन्टिसिझमच्या छायेखाली आलेल्या दिसतात. या काळात शंकर रामाणी, शंकर वैद्य, पुरुषोत्तम पाटील, मंगेश पाडगावकर, म. म. देशपांडे, आरती प्रभू हे कवी देखील काव्यलेखन करीत होते. यामध्ये शंकर रामाणी यांचं कातरवेळ, आभाळवाटा, पालान, दर्पणाचे दीप, हे गर्भागार ह्या कविता प्रसिद्ध आहेत. तर मंगेश पाडगावकर यांचा विचार केला असता तर धारानृत्य, जिप्सी, छोरी, शर्मिष्ठा, उत्सव, मीरा, वात्रटिका, विदूषक, सलाम, गझल, भटके पक्षी, तुझे गीत गाण्यासाठी, धारानृत्य असे वेगवेगळे कविता संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. निसर्गातले एखादे दृश्य आणि कवीची भाववृत्ती यांच्यात एकात्मता त्यांच्या कविता साधताना दिसते. पाडगावकरांच्या जिप्सी, छोरी, उत्सव या संग्रहातील कविता देखील निसर्गविषयक आणि प्रेमविषयक अनुभूती व्यक्त करणाऱ्या आहेत. आरती प्रभू म्हणजे चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचे देखील जोगवा, दिवे लागण, नक्षत्रांचे लेणे हे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. आरती प्रभू यांची कविता जीवन जाणीव दुःख केंद्रे कसे आहे त्याचं एक वेगळं चित्रण आपल्या कवितेतून करताना पाहायला मिळते. अशा प्रकारे या सगळ्या कवींनी आपल्या काव्यातून एक नवतेचा मार्ग किंवा नवतेचा संदेश त्यांनी स्वीकारून हे लेखन केलेले दिसते आणि समाजातील तळागाळातील जे काही न्यूनगंड आहे त्याविषयी त्यांनी भाष्य केलेले दिसून येते. घटक क्रमांक 4 याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे आता कवितानंतर कथा वाङ्मय. 1940च्या आसपास मराठी कथेला स्थितिशीलता आलेली दिसते आणि कथा या वाङ्मय प्रकारातले चैतन्य हरवले होते आणि मनोरंजक गोष्टीचे रूप त्याला आले होते. दिवाकर कृष्ण यांच्या कथा असतील किंवा गाडगीळ यांच्या कथा असतील, गोखले, पु. बा. भावे, व्यंकटेश माडगुळकर यांच्या नियतकालिकांमधून कथा छापून यायला सुरुवात झाली होती आणि या कथेला वेगळे वळण देणारी बीजं समीक्षकांच्या ध्यानात देखील येऊ लागली होती. कथेचा विचार केला असता नव्या मराठी कथाकारांच्या पहिल्या पिढीत महत्त्वाचे कथाकार म्हणून येतात तर गंगाधर गाडगीळ, अरविंद गोखले, पु. बा. भावे आणि व्यंकटेश माडगुळकर आणि शांताराम या कथाकारांना महत्त्वाचे स्थान दिले जाते. मर्ढेकरांनी जसा कवितेमध्ये आधुनिकतेचा पाया घातला तसेच गंगाधर गाडगीळ यांना कथेच्या क्षेत्रामध्ये ओळखले जाते. नवकथेचे प्रवर्तक म्हणून त्यांची ख्याती आहे. गंगाधर गाडगीळ यांचा पहिला कथासंग्रह मानसचित्रे हा 1946 साली प्रकाशित झाला. या संग्रहातील कथांची निवेदनशैली, तिच्यातील विरोधात्मक रचना, मानसिक व्यापारांच्या गुंतागुंतीचे चित्रण, प्रतिमांचा अर्थपूर्ण उपयोग, काव्यमयता, काव्यात्मता आणि विनोद इत्यादी सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गाडगीळांच्या कथांमधून निराळेपणाने व्यक्त होतात. मराठी लघुकथेची जुनी लाज नव्या सुताने राखण्याचा प्रयत्न ज्या काही थोड्या लेखकांनी केला त्यापैकी गंगाधर गाडगीळ हे एक होत.
कडू आणि गोड, नव्या वाटा, भिरभिरे, संसार, उद्ध्वस्त विश्व, कबुतरे, खरं सांगायचं म्हणजे, तलावातले चांदणे, वर्षा, आले ऊन, ओले ऊन, सॉरी, वेगळे जग, स्वप्नभूमी, काजवा. गाडगिळांच्या ह्या सगळ्या कथासंग्रहांमधून तत्कालीन अभिरुची, वाङ्मय शोभा, सत्यकथा, साहित्य यांसारख्या वाङ्मयीन नियतकालिकांमधून त्या प्रसिद्ध होऊ लागल्या होत्या आणि त्या कौतुकाचा विषय देखील झाल्या. गाडगिळांचे कथानिवेदन हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. एखादी व्यक्ती शारीरिक हावभावांसह तिच्या मनातल्या भावभावना जशा पद्धतीने व्यक्त करते तशा प्रकारे गाडगीळ देखील कधी तटस्थ निवेदक असतात तर कधी कथेतल्या पात्राने केलेले असावे असे निवेदन ते करतात. कडू आणि गोड या कथेतील एकत्र कुटुंबातील सून निवेदन करते. सून, तिचा नवरा, सासूबाई, थोरल्या जाऊबाई, मधले भाऊजी, मधल्या जाऊबाई, थोरल्या जाऊबाईंचा मुलगा कृष्णा, धाकटे भाऊजी, मामंजी, सासूबाईंच्या भावाच्या मुली अशी कितीतरी पात्रे या लहानशा कथेमध्ये येत राहतात. गाडगिळांच्या बहुतेक कथातील व्यक्ती मुंबईसारख्या महानगरात राहणाऱ्या आहेत. पांढऱ्या पिशा मध्यमवर्गीय, कोणत्यातरी कचेरीत काम करणाऱ्या, चाळीत राहणाऱ्या व्यक्ती आहेत. तुटपुंजे पगार, संसारातली ओढग्रस्तता, नोकरीतील कामातील तोच तोचपणा, त्यामुळे येणारा कंटाळा, भवितव्याची पोखरणारी चिंता, दैन्य आणि लाचारी यांमुळे मनाला आलेले निबरपण अशा वेगवेगळ्या भावनाहीन गोष्टी त्यांच्या कथेमधून येतात. गाडगिळांनी मध्यमवर्गीय माणसाचे जीवनदर्श आपल्या कथांसाठी निवडले असले तरी तेवढाच हेतू त्यांचा दिसून येत नाही, तर 20व्या शतकाच्या उत्तरार्धातील मानवी जीवनातील अर्थशून्यता, पोकळपणा, धास्ती, भयाकुलता यांचे दर्शन देखील ते घडवतात. गाडगिळांच्या कथेत व्यक्ती आणि तिचं मन, व्यक्तींचा समूह, समूहाचे मन, समूहातील एकाकी व्यक्तीचे मन, व्यक्तीचे म्हणजे माणसाचे एकाकीपण देखील व्यक्त झालेले दिसून येते. गाडगिळांची भाषा जीवनाची विविध रूपे पकडणारी आणि लवचिक अशी आहे. कथानिवेदनाची भाषा जशी विशिष्ट आहे तसंच या कथांमधून देखील विविध प्रतिमा व्यक्त होतात. त्यानंतर महत्त्वाचे कथाकार येतात ते म्हणजे अरविंद गोखले. यांचा पहिला कथासंग्रह नजराणा हा 1944मध्ये प्रसिद्ध झाला. त्यानंतर जन्मखुणा, उन्मेष, तनुजा, माहेर, मिलन, जागरण, कमळन, कथाई हे त्यांचे मिथिला, मनोज, शुभा, अनामिका, अभोगी, चाहूल, व्रती, विघ्नहर्ती, वेगळी हे इत्यादी महत्त्वाचे त्यांचे कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. व्यक्ती, व्यक्तीचं मन हेच गोखले यांच्या कथेचे केंद्र आहे. गोखले यांच्या कथारचनेचा विशेष म्हणजे ते व्यक्तीच्या वर्तनातील विरोधात्मकतेवर भर देतात. त्याचप्रमाणे जीवनातील विरोधात्मकता देखील ते अधोरेखित करतात. मानवी स्वभावातला आणि जीवनातला विपरीतपणा हाच त्यांच्या कथेचा खरा विषय होत. गोदूताईची गोष्ट या कथेमध्ये देखील एक विरोध आढळतो. 30-35 वर्ष संसार केल्यानंतर त्या संसारातील दुःखद गोष्टी विसरून जाऊन सुखाच्या गोष्टी लक्षात ठेवणाऱ्या गोदूताईवर एका चमत्कारिक स्त्रीचा सामना करायचा वेळ येतो आणि तीच ही कथा तयार झालेली आहे. व्यक्तीच्या भावजीवनातील नाट्यात्मकता गोखल्यांच्या कथेतून आढळते. मानवी जीवनातील चमत्कृती ज्या आहेत त्या तिथून दिसतात, तशाच त्या मानवी मनातही असतात. या चमत्कृतींचं गोखल्यांना फार आकर्षण वाटतं. मानवी जीवनातील जीवनाविषयी गोखल्यांना कुतूहल आहे. त्याविषयीच्या ठरीव चाकोरीतल्या कल्पना त्यांना मान्य नाहीत. जीवन विशाल आहे तसंच हे अनाकलनीय आहे. त्याला विविध पैलू आहेत असे वेगवेगळे प्रश्न यासंबंधी उपस्थित होतात. गोखल्यांच्या कथेचा निवेदक हा तटस्थ असतो. त्यांच्या कथांमधील पात्र आपल्यासमोर संपूर्ण अंतरासंग मूर्त होतात.
त्यानंतर महत्त्वाचे कथाकार येतात पुरुषोत्तम भावे. यांचा पहिला कथासंग्रह पहिला पाऊस हा 1946मध्ये प्रसिद्ध झाला. त्यानंतर स्वप्न, 17वे वर्ष, ध्यास, फुलवा, मुक्ती, देव्हारा, बंगला, रूप, सावल्या, कुभांड, नौका, तपस्वी, वैरी, रंगमंच, आला क्षण गेला क्षण, हिमानी, ओवाळणी, विश्रांती, रात्र, प्रेम, आवर्त हे महत्त्वाचे त्यांचे कथासंग्रह होत. गाडगीळ गोखले यांच्या कथेप्रमाणे भावे यांच्या कथेतही कथानकाला महत्त्व नाही, परंतु तिने कथानकाचा त्याग केलेला नाही. व्यक्तीच्या मनात व्यापारांप्रमाणे भावे यांनाही घटितांमध्ये स्वारस्य आहे. त्यांच्या कथनाची भाषा उत्कट, जोरकस आणि काव्यात्मक पद्धतीची आहे, हे त्यांच्या कथेचे वैशिष्ट्य होत. भावे यांना भव्यतेचे, उदात्ततेचे आकर्षण आहे, शूद्रतेचा तिटकारा आहे आणि हे त्यांच्या कथेतून आपल्याला दिसून येतं. त्यांच्या कथेतील प्रेम आणि वासना यातील द्वंद्वात्मकता, राजकीय सामाजिक जीवनातील विपरीतता यातून भाव्यांच्या कथा घडत असताना आपल्याला पाहायला मिळतात. भावे यांनी एक कथालेखक म्हणून आपली जी काही भूमिका स्पष्ट केली ती सत्यकथेच्या मार्च 1950च्या अंकात नव्या लघुकथेविषयी त्यांनी लिहिली आहे. त्यानंतर महत्त्वाचे कथाकार येतात ते म्हणजे व्यंकटेश माडगुळकर यांचा माणदेशी माणसे हा महत्त्वाचा व्यक्तिचित्रांचा संग्रह हा 1949 साली प्रकाशित झाला. त्यानंतर गावाकडच्या गोष्टी, हस्ताचा पाऊस, उंबरठा, सीताराम एकनाथ, काळी आई, जांभळाचे दिवस, घरदार, वाटा, डोहातील सावल्या, गोष्टी घराकडील इत्यादी कथासंग्रह प्रसिद्ध झाले. गंगाधर गाडगीळ यांनी माडगुळकरांचा नवकथाकारांमध्ये समावेश केलेला आहे. त्यांच्यामध्ये माडगुळकरांनी अगदी स्वतंत्र प्रकारची कथा लिहून मराठी कथेच्या विविधतेत भर घातली असं त्यांनी म्हटलं आहे. माडगुळांची काळ्या तोंडाची ही कथा अभिरुची मासिकाच्या 1945च्या अंकात प्रसिद्ध झाली, तेव्हा तिची बरीच चर्चा झाली. चंपी नावाच्या एका कुत्रीविषयीची ती गोष्ट आहे आणि कुत्री हे एक पात्र म्हणून या कथेमध्ये येते. व्यंकटेश माडगुळकरांच्या कथेतला परिसर हा प्रामुख्याने ग्रामीण आहे आणि त्या ग्रामीण परिसरातल्या माणसाचा श्रद्धा, विश्वास, मूल्य यांच्यासह तो परिसर मूर्त होतो. तिथले दारिद्र्य, अज्ञान, नैसर्गिक सामाजिक दुःख यांच्या विविध छटा त्यांच्या कथेमध्ये येतात. माडगुळकरांनी माणदेशातल्या माणसांचे, निसर्गाचे, समाजजीवनाचे, लोकसंस्कृतीचे चित्रण करणारी कथा अस्सल जीवनदर्शनामुळे मूल्ययुक्त अशी ठरवली आहे, असं सुधा जोशी यांनी देखील म्हटलं आहे. त्यानंतर महत्त्वाचे कथाकार येतात म्हणजे शांताराम केशव जगन्नाथ पुरोहित यांचं संत्र्यांचे बाग, मनमोर, शिरवा, छळ आणि इतर कथा, जमिनीवरची माणसं, लाटा, धर्म, चंद्रमाचा सखा, अंधारवाट, उद्विग्न सरोवर, चेटूक असे वेगवेगळे कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. शांताराम यांच्या कथांमधून मुख्यतः मध्यमवर्गीय जीवनाचे चित्रण आले. तरी मजूर, झोपडपट्टीतले लोक, आदिवासी, श्रीमंत, जहागीर, विदेशी व्यक्ती देखील आलेले आहेत. छोट्या शहरातील मध्यमवर्ग, त्या वर्गाच्या सांस्कृतिक सामाजिक आचारविचारांचा त्यांनी आपल्या कथेमध्ये साकार करून समावेश करून घेतलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचे कथाकार येतात ते म्हणजे सदानंद रेगे यांचे जीवनाचे वस्त्र, काळोखाचे पिसे, चांदणे, चंद्र सावली करतो, मासा आणि इतर विलक्षण कथा हे त्यांचे कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. 1942पासून रेगे कथालेखन करू लागले. नवा कथाकाराच्या पहिल्या पिढीत त्यांचा समावेश होतो.
त्यांची कथा आत्तापर्यंत पाहिलेल्या कथाकारांच्या कथेहून भिन्न आपल्याला दिसून येते. अनेक प्रतिभा त्यांच्या कथेमध्ये येतात. तर्कशुद्ध अज्ञात असे तर्कसूत्र त्यांच्या कवितेमधून येतात, सॉरी, कथेमधून येत असतात. त्यांच्या सर्वच कथांमधून जीवनाची दुःखमयता, विसंगती, अर्थहीनता, क्षुद्रता व्यक्त होत असते. त्यानंतर महादेवशास्त्री जोशी, दिवा मोकाशी, श्रीधर जोशी, वसुंधरा पटवर्धन, प्रभाकर पाध्ये, शशिकांत पुनर्वसू, अग्निहोत्री, ग. दि. माडगुळकर इत्यादी कथाकार देखील या काळामध्ये लेखन करत होते. 1954 ते 55च्या दरम्यान कथाकारांची दुसरी नवीन पिढी पुढं आली. त्यामध्ये शंकर पाटील, दमा मिरासदार, कमल देसाई, ज्ञानेश्वर नाडकर्णी, विजया राजाध्यक्ष, तारा वनारसे, विजय तेंडुलकर, ए. V. Joshi, Vidyadhar Pundalik, Shrida Panwalkar, Sharadchandra Chirmule, Jaywant Dalvi, Madhu Mangesh Karnik, Ranjit Desai, Hamid Desai, Achyut Barve, Shana Navare, Mangesh Patki, Kadi Sontakke यांचा समावेश होतो. जी. ए. कुलकर्णी त्यानंतरचे महत्त्वाचे कथाकार. यांचे कथालेखन प्रामुख्याने 1942पासून सुरू झाले. नंतर काही काळ त्यांचे लेखन दिसत नाही. 1955च्या पुढे त्यांचे कथालेखन परत प्रकाशित होत राहिले. पारवा, हिरवे रावे, रक्तचंदन, काजळ माया, रमलखुणा, सांज शकून, पिंगळा वेळ हे त्यांचे महत्त्वाचे कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. प्राकथा, लोककथा, कहाणी, नीतिकथा, दृष्टांतकथा, अद्भुत कथा या साऱ्या प्रकारच्या शक्त्यांचा त्यांनी शोध घेतलेला पाहायला मिळतो. जीवनच्या कथा वर्णनात भाषेचा कलात्मक उपयोग करून घेतलेला दिसून येतो. देवळात अंथरल्याप्रमाणे पसरलेले पन सरपटत बाहेर आले. पसरलेले ऊन सरपटत बाहेर आले. त्याच्या भोवती मेलेल्या पाऊस किड्यांप्रमाणे विड्यांचे थोटके पसरले होते. अशा पद्धतीने ते वर्णन करतात. जीवनच्या कथेचा आशय मानवी जीवनाचा शोकात्मक भान व्यक्त करणारा आहे. कथानक, पात्रचित्रण, घटना प्रसंगांची निर्मिती, निवेदन पद्धती आणि भाषा या सर्वच घटकांतून शोकात्मक भान त्यांचे व्यक्त होते. जीवनच्या काजळमाया, रमलखुणा, सांज शकून, पिंगळा वेळ या संग्रहातील कथा जीवनाविषयीच्या सनातन प्रश्नांना प्राधान्य देतात. कमल देसाई यांची कथा भयकारी स्वप्नासारखी, मनात पसरलेल्या मायाजालासारखी आहे. त्यांच्या कथेच्या रचनेत संज्ञा प्रवाहाचा अवलंब केलेला पाहायला मिळतो. त्यांना महत्त्वाचे कथाकार येतात. विद्याधर पुंडलिक यांचा नवकथाकारांमध्ये समावेश होतो. पोपटी चौकट, टेकडीवरचे पीस, देवचाफा हे त्यांचे महत्त्वाचे कथासंग्रह होत. त्यांच्या कथालेखनातून आशावादी, सौंदर्यवादी वेध मन व्यक्त होते. त्यानंतर श्रीदा पानवलकर यांच्या कथेत ठोस घटना आणि पात्र येतात. त्यांचं कथाविश्व हे प्रामुख्याने मध्यमवर्गीय चाकोरीबाहेरचं आहे, यांना प्राधान्य देखील मिळालेलं दिसून येतं. त्यानंतर या काळामध्ये मराठी कथेचा कायापालट झाला. कथारचनेचे विविध प्रयोगही झाले. त्याचप्रमाणे जीवनाच्या विविध स्तरांचे, अंगांचे चित्रणही या कथेमध्ये झाले आणि या कथेतील आशयामधून खोल जीवनदृष्टी देखील व्यक्त झालेली पाहायला मिळते.
खऱ्या अर्थानं या ज्या काही कथा आहेत त्या बोधवादी वा तात्पर्यवादी नाही, तिच्यात घटनाचित्रण असले तरी घटनांना मानवी मनावर होणारा परिणाम यामध्ये टिपला गेलेला दिसून येतो. मानवी जीवनाच्या कक्षेतील प्राणीसृष्टी या कथेमध्ये आलेली दिसून येते. मनुष्य, महानगर, मनुष्य आणि निसर्ग यांच्यातील अनुबंधाचा वेध या कवितेमार्फत, कथांमार्फत घेतलेला पाहायला मिळतो. कथेच्या आविष्कार शैलीत अभूतपूर्व बदल झालेले दिसून येतात. कथारचनेचे जुने तंत्र झुगारले गेलेले दिसते आणि कथा हा एक अतिशय गंभीर वाङ्मय प्रकार आहे असे निष्ठेने या कथाकारांनी आपल्या कथालेखनातून दाखवून दिलेले आहे.